सध्या प्री वेडिंग असेल किंवा डेस्टिनेशन वेडिंग असेल, या दोन्हीही प्रकारच्या वेडिंग्समध्ये खूप मोठ्या प्रमाणावर खर्च करणारा तरुण वर्ग आपल्याला दिसतो. पण हे पैसे जे तुम्ही या प्री वेडिंगमध्ये किंवा डेस्टिनेशन वेडिंगमध्ये खर्च करता, हे पैसे तुम्हाला लग्नानंतर सहजीवन कसं करायचं यामध्ये मात्र कुठल्याही प्रकारे उपयोगी पडत नाहीत. खरं तर लग्न म्हणजे एकमेकांच्या साथीनं आनंद विखुरण्याचं एक साधन आहे, पण या साधनेला आपण एक प्रकारची विचित्र प्रकारची प्रतिष्ठा आणून दिलेली आहे आणि आपल्या प्रतिष्ठेचा मुलामही आपण या सगळ्यावर देताना आपल्याला दिसून येतोय. पण आज आपण ज्यांच्याशी बोलणार आहोत ते वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथले आहेत आणि त्यांनी ठरवून अगदी दोनशे रुपये मध्ये अरेंज मॅरेज केलंय आणि तेही आंतरजातीय. खरं तर लग्नाच्या सीझनमध्ये किंवा लग्नाच्या एकंदरीतच प्रक्रियेमध्ये काय महत्त्वाचं असतं, तर ज्येष्ठांचा असलेला रोल, त्यांची भूमिका ही अतिशय महत्त्वाची असते. बऱ्याचदा आपल्याच जातीमध्ये लग्न करण्याचा अट्टहास अनेकांचा असलेला आपल्याला दिसून येतोय. तरुण वर्ग काही वेळेला या सगळ्याला विरोध करताना दिसतोय, पण तो विरोध हा अतिशय कमी प्रमाणातला आहे किंवा कमी तरुण यासाठी धजावतात. पण आज आपण ज्या लग्नाची गोष्ट ऐकणार आहोत ते लग्न झालेलं आहे अवघ्या दोनशे रुपयामध्ये आणि असं तसं नाही तर आंतरजातीय असलेलं हे अरेंज मॅरेज नक्की कसं झालंय हे आपण शैलेंद्र अगरवाल यांच्याकडूनच ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूयात या आगळ्या वेगळ्या लग्नाची गोष्ट.
मुळात माझं लग्न मी राजकारणात यायच्या आधी झालं, तेव्हा मी health इंडस्ट्रीमध्ये होतो आणि मी जातीवादी नाही आहे हे म्हणण्याचा अधिकार याच्यामुळे आहे की माझं लग्न जेव्हा झालं तेव्हा मी राजकारणात नव्हतो आणि माझं लग्न इंटरकास्ट मॅरेज आहे, पण ते अरेंज मॅरेज आहे. आणि मी लग्न करताना लोकांना पाहिलं की लग्न करायचं आहे म्हणून घराला कलर करायचा, लग्न करायचं आहे म्हणून फर्निचर बनवायचं, लग्न करायचं आहे म्हणून दुकान थाटून द्यायचं, किंवा लग्न करायचं आहे म्हणून तरी कितीतरी लोक आमच्याकडे असे आले की साहेब याला दोन महिन्यासाठी नोकरी द्या, फक्त पोराचं लग्न करायचं. म्हणजे लग्न झाल्यानंतर तो जॉबलेस झाला तर चालते, मात्र लग्न करायचं आहे म्हणून त्याला नोकरी पाहिजे. ज्याची नेटवर्थ एक कोटीची आहे त्याच्या लग्नात मी गेलो तर तो वीस लाखाच्या कमी लग्नात खर्च करत नाही. अवैचारिकतेने आपला समाज तिकडे चालला आणि म्हणून समाजात मोठे प्रश्न उद्भवायला लागले. जेव्हा माझं अरेंज मॅरेज झालं, मला माझ्या बायकोचे वडील आणि मामा पाहायला येणार होते वर्धेला. एक वाजता पोचणार होते, ते अडीच वाजता पोचले. अडीच वाजता मी शेतात होतो. शेतात होतो तर मी त्यांना शेतातच भेटलो. लग्नातला एकूण खर्च दोनशे रुपये. मी गेलो, माझ्या सासऱ्याकडेच जेवलो, तिथून मंदिरात गेलो, लग्न केलं, परत त्यांच्या घरी आलो आणि तिथून स्वतःच्या घरी आलो.
जितका जो विषय सहज राहील त्याचे आउटपुट्स तितके सहज राहतील. असहज जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो, असहज होऊन जेव्हा आपण त्या विषयाला किंवा एखादी गोष्ट मिळवण्याचा प्रयत्न करतो, तर मिळवण्याचा प्रयत्न जेव्हा असतो तेव्हा प्रत्येक वेळेस प्रत्येक स्थितीत माणूस त्याच्यातून काय मिळेल हेच बघतो. तर लग्न संस्था ही आता लोकांसाठी एक मिळवण्याचं मिळवण्याचा एक सोर्स झाला. त्या मिळवण्याच्या प्रयत्नात मुली दुखावल्या चालल्या, सुना दुखावल्या चालल्या. काही गोष्टी तुम्हाला शिकण्यासारख्या आहे. मी खूप सारे मित्र आहे माझे ज्यांना फक्त मुली आहेत, मलाही फक्त मुलगीच आहे. त्या तुम्हाला खूप काही शिकवतात. दोन वर्षाची माझी मुलगी होती तेव्हापासून मी तिच्याकडूनही खूप काही शिकलो. सहज राहणं शिकलो, सहज जुळणं शिकलो आणि अपब्रिंगिंग कसं व्हायला पाहिजे लेकरांचं हे सुद्धा शिकलो. तुम्ही जर पॅरेंट्स आहात तर लेकरं नकळत तुमच्याकडून खूप मोठा आदर्श घेत असतात. प्रत्येक गोष्टीत आपल्या वडिलांचा किंवा आईचा किंवा पॅरेंट्सचा आदर्श घेतात. आणि समाज असा घडत चालला, त्यालाही समाजाचा आदर्शच जबाबदार आहे. कधी आपण आपल्या बायकोसोबत जे करू तो आपला मुलगा त्याच्या बायकोसोबत करेल, जे आपली बायको आपल्यासोबत करते ती आपली मुलगी त्याच्या नवऱ्यासोबत करेल. हे आपण समजून घ्यायला तयार नाही, बघायला तयार नाही. अडचणी येऊन राहिल्या, पण समाजात अडचणी सोडवण्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपला कल आहे अडचणींकडून पळण्याकडे. मी शेतकरी आहे, शेतकऱ्यांचं नेतृत्व करतो आणि कृषीप्रधान देशात राहतो आणि कृषीप्रधान देशाच्या राजकारणातही आहे. एक बघितलं की कोणत्याही व्यवसायात जर तोट्याचा विषय आला तर आपलं सरकार, आपला देश, आपल्याकडले इंटेलेक्च्युअल लोक त्या विषयावर खूप भाष्य करतात. एखाद्या दिवशी तुम्ही शेअर मार्केटला खाली जाऊ द्या, त्याच्यावर प्रतिक्रिया देणारे धड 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 पाच हजार लोक येतील, त्याच्यावर सोल्युशन सांगणारे पाच कोटी लोक येतील. मात्र कृषीप्रधान देशातली शेती एवढ्या वर्षापासून तोट्यात आहे, त्याच्यावर पर्याय सांगणाऱ्या लोकांना ऐकण्यासाठी ना देशातल्या लोकांकडे वेळ आहे ना शासनाकडे वेळ आहे. काय करायला लागले लोक? शेतीकडून पळ काढायला लागले. तुम्हाला इथे झाडू पोछा करणारे लोक मिळतील पण शेतीत काम करणारा मजूर मिळणार नाही. का? तर तुमच्या कामाला आणि तुमच्या इंडस्ट्रीला रेपो आहे, रिस्पेक्ट आहे. तो शेतीला रेपो नाही, रिस्पेक्ट नाही. इन्फोसिसमध्ये तुम्हाला काम करायचं आहे, विप्रोमध्ये तुम्हाला काम करायचं आहे, टाटामध्ये तुम्हाला काम करायचं आहे, अंबानीकडे काम करायचं आहे, अदानीकडे काम करायचं आहे, कारण त्यांचं रेप्युटेशन आहे. ह्या शेतकऱ्याची स्वतःचीच पत नाही तर त्याच्याकडे काम करणारीची काय पत राहील, म्हणून कुणाला शेतीत आणि शेतकऱ्याकडे कामाला जायचं नाही. आणि म्हणून लोकांनी शेतीकडून पळ काढणं सुरू केलं, पण त्याच्यावरचे पर्याय आणि उपाय विचारात घेतले नाही. एक्झॅक्टली तेच महिलांच्या बाबतीत, मुलींच्या बाबतीत समाजात घडतंय की समाजात लोक या या विचारावर आले की मुलीच नकोत.
मुलींना ज्या अडचणी येऊन राहिल्या त्या बाप म्हणून, पॅरेंट्स म्हणून लोक पाहू शकत नाही, सहनही करू शकत नाही, फेसही करू शकत नाही. मग त्याच्यावरचे पर्याय काढणारे आपणच, समाज घडवणारे आपणच, समाजातले भाग आपणच समाज आहोत. तर त्याच्यावर पर्याय काढण्यापेक्षा, त्याच्यावर उपाय काढण्यापेक्षा आपण त्याच्यातून पळ काढण्याला प्राधान्य दिलं, म्हणून स्त्री भ्रूण हत्या व्हायला लागल्या. आणि आपण आई घडवायची, वहिनी घडवायची, मुलगी घडवायची, बहीण घडवायची, ते सोडून आपण मुळात महिलाच नको, मुलीच नको, तर बिना महिलांचा, पुन्हा बिना मुलींचा समाज तर चालणं शक्य नाही. पुन्हा कुटुंब व्यवस्था तर सोडा, मनुष्य प्रजातीचं चालणं शक्य नाही. पण खऱ्या अर्थाने त्या अडचणींवर मात जर करायचं आहे तर आपल्याला पुन्हा आपल्या समाजात कुठे लूपफॉल्ट्स येऊन राहिले, कुठे आदर आपला कमी होऊन राहिला, रिस्पेक्ट कमी होऊन राहिला, शिकवण कमी होऊन राहिली, शिक्षण कमी होऊन राहिलं, याच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. आणि त्या त्यातून आपल्याला मुलींचं, महिलांचं सशक्तीकरण करून एक सशक्त समाज उभा करावा लागेल. प्रत्येक गोष्टीला सोल्युशन शोधणं हे आवश्यक आहे. एवढंच इन शॉर्ट मी तुम्हाला सांगेल की प्रत्येक अडचणींवरती समस्यांना उपाय आहे, फक्त त्या उपाय तुम्हाला त्या ठिकाणी उपायांवर विचार करण्याची गरज आहे आणि त्याच्यानंतर ते उपाय अंमलात आणण्याची गरज आहे. तर कोणताही प्रश्न अनुत्तरित समाजात राहणार नाही, देशात राहणार नाही.
या अरेंज मॅरेजमध्ये नक्की काय काय अडचणी आल्या? कुठलंही लग्न जे टिकवायचं असेल तर या लग्नामध्ये सहमत करणं अगदी आपल्या पार्टनरलाही हे खूप मोठ्या प्रमाणावर करायला लागतं. पण या आंतरजातीय विवाहात हे कसं शक्य झालं?
लव्ह मॅरेज नव्हतं, पण लग्न इंटरकास्ट होतं. माझ्याकडे लामतुरे सर म्हणून सर्जन यायचे, माझं आर्वीला एक हॉस्पिटल होतं. ही जेव्हा M B B S second इयरला वगैरे असेल तेव्हा सर मला वाटते की त्याच कॉलेजमधून पी जी करत होते, यांची ओळख होती. कुठेतरी मॅट्रिमोनियल वेबसाईटवरती इकडे तिकडे माझं प्रपोजल असेल, प्रस्ताव असेल, यांनी सहज विचारणा केली असेल, सरांकडून रिॲक्शन केलं असेल की मुलगा चांगला आहे बा, सगळं व्यवस्थित आहे, तर ते लोक पाहायला आले. मी खूप विचार केला नाही, मुलगी व्यवस्थित दिसते, पॅरेंट्स व्यवस्थित दिसत आहेत, घर व्यवस्थित दिसते, मॅच्युअर आहे, लग्न करायला हरकत नाही. जातीवादी विचार घरात नव्हता मुळात, घरात इंटरकास्ट मॅरेज तोपर्यंत झालं नव्हतं, पण जातीवादी विचार नव्हता. वडिलांची एक मानलेली बहीण कुणबी समाजाची होती. आम्ही शेती करत होतो सुरुवातीपासून, तर त्या गावच्या लोकांमध्ये आमचं जाणं येणं होतं. आमची कौटुंबिक भाषा ही मारवाडी होती. घरात हिंदीचं प्रचलन जास्त होतं तरी मराठी लोकांमध्ये जाणं येणं होतं, म्हणून मराठी बोलणं होतं. म्हणून मी खूप असा प्रापंचिक विचार त्यावेळेस खूप लांबचा आणि दूरच्या पल्ल्याचा विचार न करता मला सगळं आवडलं, मी होकार दिला.
कुठलंही लग्न म्हटलं की रुसणं, फुगणं, नाकं मुरडणं हे येतच. पण या लग्नामध्ये या सगळ्या नातलगांची नक्की रिॲक्शन्स काय होती आणि किती किती ना नातलग जे आहेत ते रुसले होते?
लग्न होण्यापर्यंत ठीक आहे, लग्न झाल्यानंतर अनंत अडचणी येतात हा विचार करणारा बुद्धिजीवी वर्ग सुद्धा समाजात आहे. म्हणून त्यांना काही नातलगांनी सांगितलं की बा इंटरकास्ट मॅरेज करतायत तुम्ही, पोरीचं खूप अडचणी येतील बरं, हे लग्न चालणार नाही. मला सुद्धा माझ्या काही मित्रांनी, माझ्याकडल्या काही परिपक्व नातेवाईकांनी सांगितलं की आपल्या समाजात काय मुली मिळत नाही का, थोडं पेशन्स ठेव, तुला जशी पाहिजे तशी मिळेल. उलट बाकीच्या समाजांपेक्षा आपल्या समाजातल्या मुली सुंदर आहेत, चांगल्या आहेत, घरं मोठे आहेत, पैसेवाल्यांचे घरं मिळतील. पण एक वेळेस जेव्हा लग्न करायचं असते तेव्हा माणूस खूप विचार करत नाही. जेव्हा आपल्याला प्रस्ताव आवडतात, प्रस्ताव आवडला, लग्न केलं.
हे सगळं जरी आपल्याला छान वाटत असलं तरी कुठल्याही लग्नामध्ये प्रश्न हे येतच असतात आणि या लग्नामध्ये तर दोन वेगवेगळ्या जाती समाविष्ट होत्या. अशा वेळेला एखाद्या आंतरजातीय लग्नामध्ये नक्की कुठल्या कुठल्या प्रकारचे प्रश्न येतात आणि त्यामुळेच कदाचित येणारी तरुण पिढी जी आहे ती या प्रश्नांना बघून हे आंतरजातीय लग्न करत नाही. या आंतरजातीय लग्नांमध्ये नक्की काय काय प्रश्न येत आहेत?
लग्न केल्यानंतर खऱ्या अडचणी खरंच सुरू झाल्या. पहिली अडचण होती की मी प्युअरली व्हेजिटेरियन. ती मेडिकल कॉलेजला असताना कधी कधी ऑमलेट खाऊन घ्यायची. आता तिला माहीत झालं की नवरा प्युअरली व्हेजिटेरियन आहे, राग करतो बा त्या गोष्टीचा, मित्रांसोबतही बसत नाही, याला अंडही चालत नाही. तर तिने सुरुवातीला काही बोलली नाही, सांगितलं नाही, पण ती जेव्हा कॉलेजला जायची तेव्हा लपून छपून एखादा ऑमलेट जमवून घेत असेल तिकडच्या तिकडे. आपल्याला घरी आल्यानंतर थोडा हलका फुलका त्याचा जी गोष्ट आवडत नाही किंवा जी गोष्ट सहन होत नाही त्याचा वास जरी आला तरी ते सहन होत नाही. पण मी कधी काही बोललो नाही, माझं लक्ष त्याकडे गेलं नाही. पण एक वेळेस मात्र जेव्हा माझी मुलगी झाली, तिचे health कॉम्प्लिकेशन्स झाले, माझ्या एका मित्राने तिला अंडे आणून दिले आणि ते मी फेकले. तिला किती दुखावलं गेलं हे माहिती नाही, पण कालांतराने मी खूप दिवसानंतर जेव्हा त्याच्यावर विचार केला तर मी स्वतःला खूप दुखावलं त्याच्यात. मला ते लक्षात आलं की नकळत त्या अंडे आणणाऱ्यांनी दोन तास स्वतःच्या व्यवसायातले घालवून किंवा मित्राच्या बायकोसाठी अंडे न्यायचे, त्यांनी किती त्याच्यासाठी मेहनत केली असेल त्या बबलूनी, आणि हिला ते खायचे होते म्हणून ही दोन तासापासून त्याचं वाट पाहत होती आणि मी ते फेकून दिले. तर मला मुळात ते खूप वाईट वाटलं. जरी माझे ते संस्कार नसतील, माझ्या आवडीचा विषय नसेल, तरी जेव्हा तुम्ही कुटुंब व्यवस्थेत येता तर प्रत्येक गोष्ट, प्रत्येक विषय हा तुमच्याच आवडीचा होईल किंवा झाला पाहिजे असा अट्टाहास नको. म्हणतो आपण की माणूस मॅच्युरिटीची एज आपण डिस्कशनमध्ये घेतो, पण माझं असं मत स्वतःबद्दल झालंय की माणूस मॅच्युअर हा मरेपर्यंत होत नाही. जसं झाड वाढतं आणि ते झाड कटेपर्यंत किंवा एखादा वादळात जाते किंवा ते सुकते तोपर्यंत ते वाढतं, तसाच माणूस आहे. माणूस मरेपर्यंत शिकतो, मरेपर्यंत वाढतो आणि म्हणून तो मॅच्युअर कधीच होत नाही. तर मलाही ती माझी इमॅच्युरिटी वाटली की बा मी कुठेतरी तिच्या खानपानावर तिला दुखवलं. नंतर बोलण्याची पद्धत असते की मी एका ज्या समाजव्यवस्थेतून येत होतो तिथे लोक मनोहारी भाषेत बोलतात.
प्रेमाने बोलतात आणि थोडं चोपडून बोलतात. पण माझी बायको मराठी ओबीसी समाजाची आहे, तडक फडक बोलतात. कदाचित आम्ही जेव्हा सासरी वगैरे जातो तेव्हा माझे जे नातेवाईक किंवा माझे भाऊ भावंड सासरी जात होते तर त्यांची अटेंड करण्याची पद्धत वेगळी होती. इथे कोणी तुम्हाला अटेंडच करत नाही, ही एक पद्धत असते. कालांतराने त्या गोष्टींवरती मी विचार केला. जेव्हा ती माझ्या घरात आली, दैवकृपेनं ती माझ्या घरातली सगळ्यांची सगळ्यात लाडकी सून होती. माझ्या आईने कधी तिच्या जातीवर आक्षेप घेतला नाही, काही प्रॉब्लेम क्रिएट केला नाही. माझ्या ज्या चुलत वहिन्या होत्या त्यांच्यामध्ये माझे सगळे चुलत भाऊ, मोठे भाऊ, माझे काका, त्या सगळ्यांनी तिला भरभरून सन्मान दिला, बहिणींनी सुद्धा, जावयांनी सुद्धा. पण तिच्या बाजूचे जे कल्चर होतं, ती वंजारी समाजाचे कल्चर जे होतं ते असं होतं की बा ते लोक थोडे कास्टमध्ये स्ट्रिक्ट राहतात, रिजिड राहतात. त्यांना इंटरकास्ट मॅरेजेस फारशा आवडत नाही, लवकर ते लोक त्या गोष्टीला डायजेस्ट करत नाही, ॲडजस्ट करत नाही. तर हिच्या बहिणीच्या नवऱ्याचा कमेंट होता की हे लग्न जास्त काळ चालणार नाही, तुम्ही चूक केली. हे कालांतराने मला सांगण्यात आलं. याचा अर्थ त्यांनी ते कमेंट केला म्हणून माझा त्याच्यावरती राग असण्याचं दूरदूरपर्यंत कारण नाही. त्यांनी फक्त एक प्रॅक्टिकल गोष्ट जी आहे ते तो बोलला, त्यांनी बोलून दाखवलं. दुसरे अजून दोन चार नातलगांनी माझ्या सासऱ्यांना रिॲक्शन दिल्या की अरे काय बदने सर, हे चूक केलं तुम्ही, जातीत करायला पाहिजे होतं राव, हे इंटरकास्ट चालत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. पण आजची परिस्थिती जर बघितली तर ती फक्त माझ्या घरची सगळ्यात लाडकी सून नाही आहे, तर माझे सासरे जातीत ज्या पोरी दिल्या त्या जावयांसोबत मला नाही वाटत कुठे फिरायला गेले. आत्ताच ते माझ्यासोबत चारधाम यात्रा करून आले. वयाच्या ऐंशीव्या वर्षी माझे सासरे माझ्या माझ्या बहिणीसोबत, माझ्या जावयासोबत चारधाम यात्रेला गेले. माझी साळी गेली, तिचा मुलगा गेला. आत्ता कदाचित तिच्या मामाकडे लग्न आहे, तर आतापर्यंत त्यांचे फारसे लग्न मी काही अटेंड केले नाही, पण त्यांच्याकडे आवर्जून मला आता बोलवल्या जाते. माझा दुसरा जो साळू असेल त्याचंही स्वाभाविक आहे, तो समाजात प्रतिष्ठित माणूस आहे की बाबा तुमच्या सासऱ्यांनी एखाद्या तुमच्या साळीचं किंवा एखाद्या घरातल्या व्यक्तीचं इंटरकास्ट मॅरेज केलं तर त्यालाही त्याच्यात सुरुवातीला कमीपणा वाटला असेल. पण आज तो कुटुंबाच्या घराच्या बायकोला न सांगता अवांतरित मला कुठे भेटला तर तो खूप आवर्जून भेटतो, चांगल्याने भेटतो, चांगलंही वाटते. जातीचे बंधनं एवढे राहिले नाही, अडचणी येतात, पण तुम्ही जर त्याला परिपक्वतेने घेतलं आणि परिपक्वतेने तुम्ही काही गोष्टी तिच्याकडून घेतल्या, काही गोष्टी तुमच्या तिला दिल्या तर खूप चांगल्याने चालतं, खूप चांगलं होतं. अडचणी येतात, मार्ग निघतात, पण अडचणी निश्चित येतात. इंटरकास्ट मॅरेजेस व्हायला पाहिजे, प्रमोट करायला सरकारही प्रमोट करतं, समाजही म्हणतं, पण त्या खऱ्या अर्थानं ज्या माझ्या विषयात त्या एक्सेप्ट झाल्या पण त्याला एक्सेप्टेबिलिटी येत नाही, हेही तेवढंच खरं आहे. नंतर मुलांचे लग्न जेव्हा तुम्हाला कम्युनिटीमध्ये करायचे असते तेव्हा पुन्हा बापाच्या जातीचा आणि आईच्या जातीचा प्रश्न उभा होतो.
पुन्हा जेव्हा आजकाल रिझर्वेशन फारशा ठिकाणी आहे, मुलाला आईची जात द्यायची का बापाची जात द्यायची तो प्रश्न निर्माण होतो. आम्ही तर राजकारणात आहोत, राजकारणात तर जात सांगून तिकिटं मिळवणारे भरपूर लोक आहेत. तर एखाद्याला बाप वेगळ्या जातीचा असला, आई वेगळ्या जातीची असली तर लोक त्याची जात नाकारायचा तो चान्स, ती अपॉर्च्युनिटी, ती संधी सोडत नाही, हे पाहण्यात आलं आहे. म्हणून जात हा फॅक्टर नाही, मात्र संस्कार हा फॅक्टर मोठा आहे. त्या संस्कारांमध्ये खूप ठिकाणी अडचणी उभ्या होतात, तुमच्या खाण्यापिण्यात, तुमच्या उठण्या वागण्यात, तुमच्या बोलण्या चालण्यात आणि तुमच्या आवडीनिवडींमध्ये खूप साऱ्या ठिकाणी प्रश्न उद्भवतात. पण जर तुम्ही खऱ्या अर्थाने एवढाच जर विचार केला की आपण एक दुसऱ्यांचे लाईफ पार्टनर आहोत, आपण आयुष्याची साथ देणार आहोत, आपण आयुष्याची पार्टनरशिप केली आहे, तर हे सगळे प्रश्न प्रश्नही छोटे होतात आणि त्यांची उत्तरांची गरज नसते. पण तुम्ही जर नसला प्रश्न उद्भवतो म्हटलं आणि उत्पन्न करतो आणि उभा करतो म्हटलं तर ज्या प्रॉब्लेम्स आहेत त्या एंडलेस आहेत आणि त्याच्यातून खूप सारे प्रश्न निर्माण होतात, प्रतिप्रश्न होतात आणि कधीही उत्तरं न सापडणारी अडचण निर्माण होऊन बसते आणि त्या अडचणी समाजासाठी आणि तुमच्या परिवारासाठी आणि तुमच्या संसारासाठी स्वतःच्या अडचणीच्या होऊन बसतात. त्याच्यातून गवसत काहीच नाही. जर खऱ्या अर्थाने तुम्ही परिपक्वतेने संसार निभवण्याचा आणि चालवण्याचा विचार जर केला तर तुम्हाला तुमच्या बायकोकडून, तुमच्या लेकरांकडून आणि आंतरजातीय विवाहातून शिकण्यासारखं खूप काही आहे. हे मी माझ्या स्वतःच्या इंटरकास्ट अरेंज मॅरेजमधून शिकलो आहे.
शैलेंद्र यांची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? अशा प्रकारच्या लग्नाच्या गोष्टी तुमच्याकडे आहेत का? असतील तर आम्हाला नक्की कळवा.